हॅलो, नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना सर्वात अगोदर श्री स्वामी समर्थ. तर आम्ही दोघी चाललेलो आहे डी मार्टमध्ये, कारण आता 2 दिवसानंतर अन्वीची स्कूलसुद्धा चालू होईल. तर तेचच जे काही स्टेशनरी वगैरे बॅग, स्कूल बॅग वगैरे तेच आणायचं होतं, त्यासाठी आम्ही दोघीच चाललेलो आहे रिक्षाने. तर चला बघूया आता अन्वी काय काय घेते. आणि खरंच ती एवढी खुश होती ना, मम्मी आपण हे घेऊ ते घेऊ. आणि लहान लेकरांचं कसं नवीन काहीतरी घ्यायचं म्हटलं की खूपच त्यांना आनंद होतो. त्यानंतर डीमार्टमध्ये आले की पहिल्यांदा अन्वीला इथं घेऊन यावं लागतं, कारण ती खूप दिवसापासून म्हणत होते मम्मी मला तिथं जायचं आहे. आणि डीमार्टमध्ये आलं की ते इथंच तिला खेळायला खूप आवडतं. एवढे कोणच नव्हतं, तीच फक्त एकटी खेळत होते. तर त्यानंतर मग आम्ही डीमार्टमध्ये गेलो. तर इथं मी अन्वीसाठी स्कूल बॅग बघत होती, पण एवढे आहे ना लहान मुलांच्या एवढ्या काही खास नव्हत्या, अशा मोठ्या मुलांच्या म्हणजे हे जे मी दाखवते ना ते छान होत्या, पण अन्वीसाठी ही खूप मोठ्या होत होत्या. त्यामुळे मला अन्वीच्या ह्याच्यात म्हणजे लहान मुलांना कसं थोडंसं छोटी पाहिजे, एवढी मोठी म्हणजे त्यांची हाईट पूर्ण त्या बॅगमध्येच जाईल. तर त्यासाठी मी इथं बघत होते, एक दोन बघितल्या पण इथल्या काय आवडल्या नाहीत. मग दुसऱ्या सेक्शनमध्ये गेलो तर इथं 3 बघितल्या मी स्कूल बॅग, पण ह्याच्यातली एक सिलेक्ट करायची होती. अन्वीला म्हटलं तुला जे आवडेल ते घे. तर अन्वी ही पिंकवाली आहे ना, डार्क पिंकवाली, ती घे म्हणत होती, पण मला त्याचा कलरच आवडत नव्हता. तर म्हटलं अन्वीला ह्या दोन्हीपैकी एक बघ. तर मधली आहे ना जे लिव्हेंडर कलर आणि पिंक कलर तोच घेतला आणि त्याची प्राईससुद्धा 550. आणि हा जो डार्क पिंकमध्ये आहे ना तो खूपच महाग होता, 950 1000पर्यंत होता, त्यामुळे नको म्हटलं हे घ्यायला. आणि जड पण अशी एवढी म्हणजे आता काही त्याच्यात नव्हतं तरीसुद्धा खूप जड लागत होती, त्यामुळे ते नकोच म्हटलं घ्यायला. तर एक बॅग फायनल केली फायनली, कारण खूप वेळ अन्वीचं चालेल मम्मी मला तीच पाहिजे पिंकवाली, का तर त्याच्यावरती तसा हे होतं ना काय फोटो वगैरे, आणि तिला तोच खूप आवडलेला. आणि आता इथं बॉटल बघते मी म्हणत होते अन्वीला, कारण 2 घरी आहेत स्टीलच्या बॉटल तेच, आणि स्टीलच्या बॉटलमधलंच पाणी चांगलं. आता हे फक्त दिसायला चांगलं असतं बरं का, पण आता अन्वी काय ऐकतच नव्हती की मम्मी मला हेच घ्यायचं आहे गेल्या वेळेस, पण तू ना मला घेऊन नाही दिलं डीमार्टमध्ये आल्यानंतर, आता मला हेच घ्यायचं आहे. मग म्हटलं चला तिची एक इच्छा पूर्ण करावी. तर इथं मी 1-2 बॉटल अशा बघितल्या झाकणाच्या, पण ह्या झाकणाचा काहीच उपयोग होत नाही, एकदा दोनदा हातातून पडलं ना ते फुटून जातात. त्यासाठी आपली स्टीलची बॉटल चांगली आणि ते पाणीसुद्धा चांगलं राहतं आपल्या शरीरासाठी. पण आता घेतले, आता बघूया अधूनमधून तेही कधी नेल ते कधी नेल. तर ह्याच्यातलीसुद्धा एक बॉटल घेतली, तिचं चालेल मम्मी हे नको ते घे ते नको, आणि जे आपण नको म्हणतो ना तेच मुलांना घ्यायचं असतं, असं होतं. तर
ही बघ ना.
त्यानंतर मग जास्त काही म्हणजे फक्त अन्वीचं जे काही लागणार होतं स्कूलसाठी तेच मी घेतलं. किराणा हे सुद्धा भरायचं होतं, पण म्हटलं आधी हिचं हे करून घ्यावं, नंतर मग परत कधी येऊन किराणा भरून जावं. तर खूप लेट झाला आम्हाला बाहेर यायला, कारण एक तास खूप पाऊस येत होता. मग आम्ही तिथंच थांबलो. त्यानंतर बाहेर आलो पाऊस बंद झाल्यानंतर, कारण आम्ही छत्री पण घेतली नव्हती आणि अन्वीला रेनकोट पण घातला नव्हता. अचानक असा पाऊस आला. त्यानंतर मग आम्ही घरी आलो आणि त्या दिवशी काही म्हणजे पुढे काही व्हिडिओ शूट केलाच नाही कंटिन्यू. त्यानंतर दुसऱ्या दिवशी हा व्हिडिओ आहे म्हणजे रविवारचा. तर रविवारचं जरा रुटीन हे वेगळंच असतं. तर आज प्रत्येक रविवारी आहे ना मी डीप क्लिनिंग बाथरूमची करत असते. पूर्ण जी काही स्टाईल वगैरे आहे ती घासून वगैरे घेते. त्यासाठी हार्पिक नव्हतं, ते आणायला सांगितलं. तर चला आता लागते कामाला. तर बाथरूम धुवून वगैरे झालं की लगेच आंघोळ करून घेतली आणि आंघोळ केलं ना खरंच एवढं फ्रेश वाटतं. त्यानंतर मग इथं नाश्त्याची तयारी चालू होते. बाकीचं सर्व काम अजून तसंच आहे घरातलं, म्हणजे जे काही देवपूजा भांडी वगैरे तशीच आहेत. स्वयंपाकसुद्धा बाकी आहे, पण म्हटलं अगोदर हे करून घ्यावं. नाश्ता करून खूप भूक लागलेली नाही म्हटलं तर बाथरूममध्येच माझा 1-1.5 तास गेला, कारण पूर्ण स्टाईल व्यवस्थित अशी घासून काढली, त्यामुळे जास्त टाईम लागला. तर अन्वीसाठी इडली बनवायची होती, तर विकतचंच पीठ आणलेलं आणि चला आता पटपट असा नाश्ता करून घेते. अन्वीला सुद्धा जे काही डोसा उत्तप्पा आहे, <laughs> इडलीचं पीठ म्हटलं की इडली डोसा उत्तप्पा हे तिन्ही, आणि दिवसभर तिला तेच पाहिजे असतं आणि तिला आवडतं सुद्धा आठवड्यातून एकदा तरी. तर चला आता पटपट असं आवरते आणि नंतर मग तुमच्याशी बोलते. तर नाश्ता केल्यानंतर लगेच मी Kitchen वरचं सुद्धा आवरून घेतलं आणि आज काही स्किन केअर करायलाच टाईम भेटला नाही आणि एकदा उशीर झाला की नंतर काही स्किन केअर करू वाटत नाही. त्यानंतर अन्वी खूप उशीर माझ्या पाठीमागे लागलेली की मम्मी तुझं कधी होतंय, चल ना मला बुक्सवरती नाव वगैरे लिहून दे. तर आता तेच म्हटलं करावं, कारण आता उद्या स्कूल चालू होईल आणि उद्या सकाळ सकाळ तर हे काही जमत नाही, त्यामुळे आता टायमिंग पण होता आणि सर्व व्यवस्थित. आणि खरं म्हटलं ना तिची खूप घाई चाललेली. आपलं पण बघा ना लहानपणी जेव्हा आपण शाळेत वगैरे जायचो तेव्हा असं वाटायचं नवीन बॅग वगैरे असली, पुस्तक वगैरे असलं की असं वाटायचं कधी शाळा चालू होते आणि कधी मी स्कूलमध्ये जाते. 1-2 दिवस खूप छान वाटायचं त्या नवीन वहीत लिहायला किंवा असं काय. तर आता <laughs> तसंही जर अन्वीचं पाहूनसुद्धा मला आठवले की बघा ह्यांचीसुद्धा एक एक्साइटमेंट तशीच आहे. आणि तिला खरंच एवढं जेव्हापासून रात्रीपासून आहे ना तिने नाही म्हटलं तर 10-12 वेळा ती बॅग घेतली, त्यात जे काही बुक्स वगैरे भरले, कॉम्पस तर काय बोलायचं कामच नाही, किती वेळ ती सेटच करत होते. तर असं होतं. तर असं सर्व लहान मुलांचं हे चाललेलंच असेल. आणि गेल्या 2-3 व्हिडिओ मी जे तुमच्यासोबत शेअर केले ना तेवढ्या व्हिडिओमध्ये बऱ्याच ताईंचे एकच कमेंट की मंगळसूत्र कुठून घेतले, कशाचं आहे असं तसं. तर त्याचासुद्धा एक सेपरेट असा ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करेन, डिझाईन वगैरे ते सुद्धा तुम्हाला दाखवेन. तर बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या तर म्हणून म्हटलं सांगावं. आणि तुम्हाला माझे मिनी ब्लॉगसुद्धा खूप आवडते, त्यालासुद्धा भरभरून प्रतिसाद देता, त्याबद्दल thank you so much. आणि जी मी वटपौर्णिमेला साडी घातलेली तीसुद्धा बऱ्याच ताईंना खूप आवडली आणि छान छान कमेंट केल्या. आणि ह्या कमेंट वाचून आहे ना खूप छान वाटतं. बघूया आता मी प्रयत्न करते का तर आता उद्यापासून अन्वीची स्कूलसुद्धा चालू होईल, तर जसं जमेल तसं मी तुमच्यासोबत लाँग व्हिडिओ, मिनी ब्लॉग हे सुद्धा शेअर करणार, कारण मिनी ब्लॉगला कसं जास्त टाईमसुद्धा लागत नाही. आणि मला माझ्या फुल ब्लॉगपेक्षा मिनी ब्लॉगला खूप छान असे व्ह्यूज आणि रिस्पॉन्ससुद्धा येतो आहे. तरीसुद्धा मी माझ्या खास ताईंसाठी ज्या की माझ्या फुल ब्लॉगची वाट बघते त्यांच्यासाठी मी दिसाड तरी एक तरी व्हिडिओ घेऊन येईल. तर इथं मी आता अन्वीसाठी उत्तप्पा बनवत होते. सकाळी इडली बनवली, आता उत्तप्पा खायचं नाही म्हटलं, आता 2-2.5 झालेत. तर ती म्हणत होती मम्मी टोमॅटो नको टाकू, मला टोमॅटो नाही आवडत. तर तिला फक्त आहे ना टोमॅटो असा कच्चा खायला खूप आवडतो, त्यामुळे आता फक्त साधा असा उत्तप्पा बनवते. थोडीशी कोथिंबीर आणि कांदा वगैरे चिरून उत्तप्पा बनवते तिच्यासाठी. आणि नंतर मग आम्ही सुद्धा दोघी जेवण करून घेतो. तर चला आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि हां, सबस्क्राईबच्या शेजारचं बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही ते बघू शकाल. आणि गेल्या वेळेस काय झालं तर एक व्हिडिओ जे काही मेकअप प्रोडक्ट शेअर केले ते त्याचीसुद्धा मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलता, जे की वटपौर्णिमेचा ब्लॉग आहे त्या. तर तुम्हाला जे घ्यायचे असेल तर नक्कीच तिथून परचेस करू शकता. खूप छान क्वालिटी आहे आणि मला आतापर्यंत जेवढे मी मेकअप प्रोडक्ट मागवले आणले त्याच्यापेक्षा सर्वात जास्त हे प्रोडक्ट मला खूप आवडतेत आणि आवडलेत आणि एकदम मला माझ्या स्किन टोनला सूट झालेत. तर चला बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.